हाय, नमस्कार. चला, मी तुम्हाला आज माझ्या हिशोबाने बनवलेली मी रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, मी इथे हा गड्डा घेतलेला आहे, त्याचे 4 तुकडे करून घेतले आणि मस्तपैकी असा बारीक किस करून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे मस्तपैकी मी किस करून घेतलेला आहे. तर चला, आता हा किस आहे ना मी एका बाउलमध्ये काढून घेते. गड्डा आधीच धुवून घेतले. तर चला, एका बाउलमध्ये काढून घेते. कॉर्नफ्लॉवर दळून आदर वदर टाकले, गाजर टाकले, शिमला मिरची, टमाटे टाकले, मिरची, जिरं, अद्रक लसूण दळून ते टाकलं, कांदे टाकले. तर चला, एक वाटी बाजरीचं पीठ टाकूया, एक वाटी गव्हाचं पीठ टाकूया, एक वाटी बेसनचं पीठ टाकूया. नंतर कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी टाकूया, थोडंसं जिरं चवीनुसार, चटणी, मिरची, हळद. तर चला, चवीनुसार मीठसुद्धा आपण इथं टाकूया आणि असं मस्तपैकी पाणी न घालता मस्तपैकी भिजून घ्या. तर मी अशा प्रकारे ना खूप छान आणि मस्त, पाणी अजिबात लागत नाही याला. तर अशा प्रकारे ना मस्तपैकी भिजून घ्यायचं आहे हे. हे असे धपाटे आहे ना, मी आता तुम्हाला तर कळलंच असेल मी काय बनवते ते. धपाटे बनवते मी, गोबी गड्ड्याचे धपाटे. तर खूप छान आणि खूपच मस्त लागतात हे धपाटे. तर मी ना मागे पण एकदा मी कॉर्नचे धपाटे बनवले होते, आता हे गड्ड्या कोबीचे धपाटे आहेत. तर आमच्या घरात खूप आवडतात हे सर्वांना. तर त्यासाठी आहे ना अशा प्रकारे मस्तपैकी पीठ भिजून घ्यायचे. त्यानंतर मी इथे आहे ना मुरायला ठेवले आहे, तुम्ही नाही बी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर चला, गॅस पेटून मी आता पॅन ठेवलेला आहे, मोठा पॅन ठेवलेला आहे. तर थोडंसं तेल टाकायचं आहे त्याच्यावर, आपल्याला जास्त टाकायचं नाही. आणि हातावरच थोडंसं असं मोठं करून घ्यायचं आहे. थोडासा गोळा घ्यायचा, त्याला हातावर थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं तव्यावर मस्तपैकी असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही आहे ना लाटण्याने लाटलं तरीसुद्धा चालेल, पण त्याला आहे ना पीठ खूप जास्त लागतं लाटायला. आणि तुम्ही असं कपड्याने केले आणि ते टाकले ना ते सुद्धा छानच राहतात, आणि असं हाताने थापून तव्यावर ते सुद्धा खूपच छान. पण मला तर जास्त आहे ना हे तव्यावर हाताने थापलेलेच खूप आवडतात, कारण त्यांची चवच वेगळी असते आणि खूप छान मस्त खरपूस असे शेकले पण जातात ते. तर चला, अशा प्रकारे ना मी मस्तपैकी हे थापून घेतलेले आहे. उन्हातलीच्या साहाय्याने गोल पण करू शकता तुम्ही, पण मी हा तसाच राहू दिलेला आहे, दुसरा करेल मी गोल. बघा, मस्त झाकून द्यायचं आहे. चला, आता बघू आपण झाकलेला आपला एक भाग शिजला की नाही. मस्तपैकी एक भाग आपला झालेला आहे. आता त्याला आहे ना असं पलटून द्यायचं आहे. बघा, खूप छान आणि खूपच मस्त कलर तर बघा किती छान दिसतोय. तर अशा प्रकारे ना आपल्याला आता सर्व काही धपाटे करून घ्यायचे. परत मी थोडंसं याला झाकून देणार आहे. तर चला बघू आपलं धपाटं झालं की नाही. खायला खूप मस्त. तुम्ही या धपाट्यांना चटणीसोबत नाही खाल्लं तरी चालेल, असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर बघा, चला आता मी आहे ना झालेलं आहे आपलं धपाटं इथं एका प्लेटमध्ये मी आता मस्तपैकी काढून घेणार आहे.
खूपच छान आणि खूपच मस्त, खायला पण खूप छान टेस्टी. तर चला एका प्लेटमध्ये आता काढू. तर चला आता इथं मी थोडंसं पाणी शिंपडलं आणि तवा मस्तपैकी छान पुसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरंसुद्धा धपाटं असंच करून घ्यायचं आहे. हातावर थोडासा गोळा घ्यायचा आहे, थोडंसं तव्याला तेल लावायचे, हातावर गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा इथं मस्तपैकी असं त्याला पण असं थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे धपाटेसुद्धा मी तव्यावर हाताने बोटाच्या साहाय्याने मस्तपैकी मोठं करून घेतलेलं आहे, पसरवून घेतलेलं आहे. तर यालासुद्धा मी आता पलटून देते. याला आता आपल्याला आहे ना झाकून द्यायचं आहे. तर चला आपलं धपाटं झालं की नाही ते बघूया. बघा खूपच छान प्रकारे हे धपाटं पण आपलं खूप छान आणि मस्त झालेलं आहे. तर मी ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेते वरून. तर बघा चला अजून एकदा पलटून देते. असं उलट सुलट करायचं राहिलेलं आहे, म्हणजे दोघं बाजूने ना आपलं धपाटं छान शेकलं जातं मस्त. आणि आपण ते कारण अदरवदर दळून टाकलेले ना ते सुद्धा खूप असं खरपूस शेकले जातात ना, तर खायच्या टायमाला खूप छान चव येते. त्यानंतर शिमला मिरचीची सुद्धा चव छान येते, गाजर आपण टाकलेले आहे त्याची सुद्धा चव खूप छान असं खरपूस शेकल्याने मस्त चव येते. तर चला हे पण धपाटं मी अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे मी आता सर्व काही धपाटे करून घेणार आहे.
अशा प्रकारे मी हे पण धपाटं प्लेटमध्ये काढून घेतलेले. बघा किती छान, किती सुंदर दिसत आहे. आज मी ना खीरसुद्धा केली होती, त्याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे मी, पण इथं तुम्हाला मी दाखवणार आहे.